महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
एडवोकेट बी.एच. गायकवाड एक आंबेडकरी निष्ठावंत या ग्रंथाचं सर्व मान्यवरांचे आभार. एडवोकेट बी.एच. गायकवाड.
बी.एच. गायकवाड म्हणजे माझे वडील, त्यांनी जीवनभर म्हणजे जे काही सामाजिक कार्य केलं आणि त्याची पावती या प्रकाशन सोहळ्याच्या संदर्भामध्ये जे काही म्हणजे आयोजक समिती, त्याच्यानंतर त्यांचे जे काही सहकारी होते, आयुष्यभर त्यांच्यासोबत जे काही राहिले आणि म्हणजे वडिलांचे जे काही ॲडव्होकेट ज्युनियर मंडळी, त्यामध्ये जे आताच बोलले जस्टिस गवई, ते मुंबईहून आले. त्याच्यानंतर मग आता प्राध्यापक हिरोडे सर जे एम पी लॉ कॉलेजचे, आपल्या आंबेडकर कॉलेजचे म्हणजे प्रिन्सिपल आहेत आणि त्यांच्यासोबत जे काही सहकारी होते म्हणजे भारिपमध्ये अगोदर, त्याच्यानंतर वंचित आघाडीमध्ये काम केलेले, पुण्याहून आलेले, त्यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केलं. आणि ह्या सर्व कार्यक्रम बघून अत्यंत भारावून गेलो. आणि जे काही कार्यक्रमाचे जे प्रकाशन सोहळ्याचे जे आयोजक, त्याच्यामध्ये प्रामुख्याने भीमरावजी बनसोड सर, त्याच्यानंतर आयोजक जे काही शिरसाट सर आहेत, तर बनसोड साहेबांची तब्येत खराब झालेली असल्या कारणाने मग ते शिरसाट साहेबांनी जे आयोजन केलं आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने किशोर मस्केजी आणि वेळोत वेळ काढून सर्व आता ते अंकुश भालेकर साहेब ते पण आले आणि इथे उपस्थित असलेले सर्व लोकांना या सर्व आयोजक समितीचा मी अत्यंत म्हणजे ऋणी आहे, आभारी नाही, ऋणी आहे. आणि या प्रकाशन म्हणजे गौरव ग्रंथाच्या निमित्ताने माझ्या वडिलांचे जे काही म्हणजे कार्य, आता त्यांचे जे काही गुण होते जे मला सुद्धा माहित नव्हते, तर ते ह्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने मला माहिती झालेले आहेत. आणि संयोजक समितीचा मी अत्यंत ऋणी आहे.
आणि माझं तर असं मत मत आहे, जे काही वडिलांनी जो काही वसा जे कार्य सुरू केलेलं होतं समाजकार्याचं, तर ते मी सुद्धा याच्यानंतर तसंच सुरू ठेवेल. त्याच्यानंतर महत्वाचं असं याच्यामध्ये आहे की माणसाने त्याच्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी करायला पाहिजे की माणसाने मरावे परंतु कीर्तिरूपी उरावे. तर ते वडिलांनी म्हणजे जे काही कार्य केलं आणि आज त्याची पावती म्हणून जो काही गौरव ग्रंथ त्यांच्यावर म्हणजे त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनी काढला, तर त्याच्यामधून खूप मोठी प्रेरणा मिळते. मी सुद्धा ती प्रेरणा घेईल आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीने तशीच प्रेरणा घेऊन त्याचं आयुष्य सत्कार्याला लावलं पाहिजे, अशीच इच्छा मी व्यक्त करेल. आणि संयोजक समितीचं मी अत्यंत आभारी आणि ऋणी आहे आणि आयुष्यभर राहील. मी advocate Narendra Gaikwad, advocate B S गायकवाडांचा सर्वात मोठा चिरंजीव.
एडवोकेट बी.एच. गायकवाड यांचा स्मृतिग्रंथ याचं प्रकाशन आज झालेलं आहे आणि त्या स्मृतिग्रंथाच्या प्रकाश प्रकाशनासाठी ज्या समितीने खूप परिश्रम घेतले त्यांचा खूप खूप धन्यवाद आहे. आणि आज प्रकाशन सोहळ्याला बरेच मान्यवर त्यांनी उपस्थिती लावली, त्याबद्दलही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि एका अर्थाने वडील एडवोकेट बी.एच. गायकवाड यांनी आयुष्यभर जे काही समाजकार्य केलं तर त्याची आज पावतीच मिळाली असं मा माझं मत आहे. आणि हा कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीने आज पार पडलेला आहे, तर सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
हा गौरव ग्रंथ नवीन पिढीसाठी, युवकांसाठी किती अनमोल ठरेल?
ह्या गौरव ग्रंथाबद्दल जर बोलायचं झालं तर वडिलांसोबत काम करणारे जे स सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी आपापले विचार त्यामध्ये मांडलेले आहेत. वडिलांसोबत प्रत्यक्ष काम करताना त्यांना जे अनुभव आले, वडील ज्या पद्धतीने काम करत होते, तर इथून पुढे म्हणजे एक ते मार्गदर्शन ठरणार आहे ह्या स्मृती ग्रंथाच्या मार्ग माध्यमातून की आपल्याला समाज समाजामध्ये समाजकार्य करायचं, एक चळवळ चालवायची तर ती कशा पद्धतीने चालवायची, तर हे हा जो स्मृती ग्रंथ आहे हा एक मार्गदर्शक ग्रंथ ठरणार आहे असं माझं माझं.